हाय, हॅलो, नमस्कार, हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर मी खूप मजेत आहे, तुम्ही पण मजेत असताना असं मी विचार करते. तर आज आम्ही जात आहोत सासवड येथे. तर आळंदीवरून पालखी आलेली आहे माऊलींची, आम्ही दर्शनाला जात आहोत. तर कोण कोण गेले त्यांनी कमेंट नक्की करा. आणि आज मी पहिल्यांदा जाऊन पाहते की कशी असते आळंदीची पालखी. तर आपल्या व्हिडिओवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूया आपण. तर कंटिन्यू करूया व्हिडिओ. तुम्ही पाहू शकता किती छान असं हिरवंगार डोंगर पसरलेला आहे. या घाटातून आम्ही जात आहोत. तर तुम्हाला मी पुढं दाखवते कसं कसं आहे ते. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंच चाललेलो आहोत, तुम्ही पाहू शकता. पाऊस येण्याची खूप दाट शक्यता वाटत आहे, पण पाऊस येईल की नाही माहीत नाही. पण पाहूया आपण पाऊस आपल्याला भिजवतोय का नाही. तर आम्ही सासवडमध्ये एंट्री केलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही की वारकरी लोक कशा चालत आहेत. पुढे अजून आपल्याला भरपूर लोक दिसणार आहेत. आता तर ही सुरुवात आहे.
गाडी आपल्याला लावायला लागणार कुठं तरी जवळ.
तर हळूहळू गर्दी वाढत आहे. गाडी लावायला जागा शोधत आहे आम्ही. तर कुठे गाडी लावायची हा विचार चालला आहे मिस्टरांचा.
सोपान काकांच्या पलीकडे.
खूपच गर्दी होती, त्याच्यामुळे काही माऊलींचं दर्शन आम्ही घेतलं पण त्याचा काही व्हिडिओ काढला नाही. इथं खूपच गर्दी, व्हिडिओ काढताच येत नव्हता, त्याच्यामुळे जेवढा जमला तेवढा काढलेला आहे.
तर तुम्ही पाहू शकता वारीला जाणारे वारकरी तर इथं विश्रांतीसाठी थांबलेले आहेत. हे असे टेंट लावून त्यांना झोपण्यासाठी जागा बनवलेली आहे. तर त्यांची सुविधा पहा, पाऊस आला तरी त्यांना पाऊस लागत नाही. हे सर्व मी पहिल्यांदाच पाहते, पण पाहून खूप छान वाटलं.
त्यांनी पलीकडे येईल ना थोडं आता.
आणि पहिल्यांदा मी सासवडला गेले हे सर्व पाहण्यासाठी. खूपच छान वाटलं हे सर्व, एकदम यात्रेसारखं मस्त असं सगळीकडे दुकानं वगैरे होती. खूप खूप छान वाटलं मला.
फोन पे, गुगल पे आहे का?
तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर आम्ही दर्शन घेऊन आता घरी परतण्यासाठी निघालेलो आहोत. पण आलो त्या रस्त्याने आम्ही जाणार नाही, आता आम्ही चतुर्मुखा मार्गे जाणार आहोत घरी. तर जाता जाता चतुर्मुखाच्या मंदिराला नक्की भेट देणार, तर तुम्हाला पण दर्शन घडवणार आहे. तर तुम्ही पहा. तर आम्ही चतुर्मुखाच्या मंदिरावर आलेलो आहोत. कोणी कोणी हे मंदिर पाहिलं आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि खूपच छान मंदिर आहे. एवढं वारं सुटलं होतं, खूप मस्त वाटत होतं इथं. तर इथे असं बोललं जातात की इथं वीज पडून एवढा खड्डा पडलेला आहे किंवा हे मला माहीत नाही, पण असंच मोठ्या लोकांच्या तोंडून ऐकलेलं आहे, पण असेलही असं काही. तर ओके, हा व्हिडिओ मी इथंच संपवत आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके.